Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
काल कोणते शिवसेनेचं ते ठाकरे गटाचे कोण आहे जिल्हाध्यक्ष आले आणि इथं काहीतरी बडवून गेले. अरे बाबांनो, तुमचं भरलेलं चुंदण्याचं पोतं पाक फाटलंय आधी, त्यात आता मुठभर दाणं नाही जे राहिलं ते आधी तुम्ही शिवा आणि मग बोला. त्यांची तऱ्हा त्या शोले पिक्चरमधल्या अश्रानीसारखी झाली, आधी इधर जाओ आधी इधर जाओ, मागं कोणच नाही, आणि ते येऊन इथं साहेबांच्या बोलताय.
ह्यांनी काय करतात ते ह्यांच्या माहित नाही. आज जर बघा एक आमदार उठलेत काल परवा तरी हिंदुत्वाचा एवढा पुळका आला त्यांना की काय सांगायला नको. जतचे आमदार प्रत्येक मुद्द्यावर हिंदुत्व विषयी नाचायला लागलेत. ह्यांना हिंदुत्व म्हणजे काय माहित आहे काय? अहो हे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर म्हणतात आणि स्वतःच्या आता भावकीतली हिंदुत्वाचा माणूस, समाजाचा माणूस अठरा अठरा एकर जमीन हडप करताय तुम्ही त्यांची.
अठरा एकर.
अठरा एकर जमीन हडप करताय आणि सांगताय की लाडके बहिणीचा पंधराशे रुपये मिळणार नाही सहाय्य घेताय. हे तुमचं सरकार, ही परिस्थिती हे कदापि शिवसैनिक खपवून घेणार नाही. इथल्या इथून पुढच्या काळामध्ये ह्या मुद्द्यावर आम्ही रस्त्यावर उतरणार, वेळ पडली तर घेराव करणार.
अठरा एकरच्या विरोधात, हा अठरा एकरच्या विरोधात
अठरा एकर जी जमीन तुम्ही हडप केलेला आहे त्या विरोधात शिवसेना रस्त्यावर उतरणार, म्हणत असली लढाई आम्ही तयार आहे.
त्याच्यावर.
हे तुमचं हिंदुत्व काय? अरे हिंदुत्व ना समाज ना घरच्या माणसाला तिकडे लुबाडताय.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
करतायत दाजीभाऊ पवार.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, संत ज्ञानेश्वरापासूनचे विसावे संत तुकोबा महाराज, या सर्व विभूतींना मनापासून प्रणाम करतो. आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ता मेळाव्याच्या निमित्तानं आपल्याला लाभलेले आमचे नेते, महाराष्ट्राचे लोकनेते आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब, भारतीय जनता पार्टीचे तरुण तडफदार जिल्हाध्यक्ष सम्राटबाबा महाडिक, बाहुबली सभापती, आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे आमचे मार्गदर्शक ब्रह्मानंद शेठ पडळकर साहेब, व्यासपीठावरील सर्व सरपंच, सर्व पदाधिकारी, आटपाडी तालुका भाजपचे अध्यक्ष दादासाहेबजी हुबाले, जयवंत भाऊ सरगर, माणिककाका शिंदे आणि सर्व तालुक्यातून आलेले सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व पदाधिकारी, सर्व महिला पदाधिकारी, ज्येष्ठ, आपलं सर्वांचं या मेळाव्याच्या निमित्तानं मनापासून स्वागत करतो. आज आपण हा जो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता मेळावा घेतला आहे त्याचा उद्देश आता तोंडावर ज्या जिल्हा परिषद, तालुका पंचायत किंवा नगरपालिकेच्या ज्या निवडणुका आल्या त्या संदर्भानं आपल्याला त्या निवडणुका ताकदीनं लढायच्या आहेत आणि त्याचं वातावरण तयार करण्यासाठी म्हणा किंवा कार्यकर्त्यांनी जोश भरण्यासाठी आपल्याला आमदार साहेबांचं, सभापती साहेबांचं, जिल्हाध्यक्षांचं मार्गदर्शन लाभावं हा उद्देश आपण ग्राह्य धरून हा मेळाव्याचं आयोजन केलंय. आणि संध्याकाळी पावसाचं वातावरण असताना सुद्धा आपण सर्वजण मोठ्या ताकदीनं इथं जमलात, त्यामुळे आपलं जेवढं आभार मानावं तेवढं थोडे आहे. साहेब, हा मेळावा घ्यायचा आपण मागल्या पाच ते सात दिवसापासून ठरवलं आणि सर्वांना आपण मेसेज देत गेलो आणि ग्रामीण भागातून तळागाळातून अगदी माणूस उत्स्फूर्तपणे आज या मेळाव्याला हजर झालेला आहे. त्याचं कारण काय असेल साहेब, तर प्रत्येकाचं एक विद्यापीठ असतं. आपल्याकडं आमदार गोपीचंद पडळकर नावाचं एक असं विद्यापीठ आहे जे इंटरनॅशनल लेवलचं हार्वर्ड युनिव्हर्सिटी सारखं आहे. त्या नावाच्या खाली आपण ही सर्व माणसं गोळा करू शकतोय, काम करू शकतोय आणि ते विद्यापीठच आपल्याला भरून पुरणार आहे. हे ग्राह्य धरून या इथला कुठलाही कार्यकर्ता साहेब ह्यामुळे कुठला डगमगत नाही. वेळेनुवेळ हा समुदाय वाढत जाणार आहे, कारण आमच्या डोक्यावर साहेबांच्या आणि ब्रह्मानंद पडळकर साहेबांच्या रूपानं अगदी चांगल्या गॉडफादरांचा हात आहे. त्यामुळे आम्ही इथं ताकदीनं काम करू शकतोय, कुठल्याही प्रसंगाला आम्ही तोंड देऊ शकतोय. काल कोणते शिवसेनेचं ते ठाकरे गटाचे कोण जिल्हाध्यक्ष आले आणि इथं काहीतरी बरळून गेले. अरे बाबांनो, तुमचं भरलेलं चुंदड्याचं पोतं पाक फाटलंय आधी, त्यात आता मुठभर दाणं नाही तर राहिलं, ते आधी तुम्ही शिवा आणि मग बोला. त्यांची तरा त्या शोले पिक्चर मधल्या अश्रानीसारखी झाले, आधी इधर जाओ आधी इधर जाओ, मागं कोणच नाही, आणि ते येऊन इथं साहेबांच्यावर बोलताय.
साहेब, इथं आपल्या नेतृत्वात काम करत असताना, संघटना बांधत असताना आम्ही कुठेही कमी पडणार नाही, एवढा बोल मी तुम्हाला या या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आणि येणारी नगरपालिकेची निवडणूक असेल, तालुका पंचायतची निवडणूक असेल, जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, की आम्ही आपल्या नेतृत्वात चांगल्या प्रकारे निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू आणि तो पूर्ण करण्याचा संकल्प करून मी माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, येणाऱ्या काळामध्ये दिसेल आता काय समोर परिस्थिती काय आहे हे तुम्हाला पण माहित आहे, सगळ्यांना माहित आहे. लोकांना जनतेतनं उठाव झालेला आहे हा, आणि जनपरिवर्तन कसं होईल ह्याचे परिणाम तुम्हाला थोड्या वेळात दिसतील. लवकर निवडणुका लागू देतच म्हणतोय आम्ही, परंतु ह्यांना पण माहित आहे, ह्या सत्ताधाऱ्यांना माहित आहे की आता इलेक्शन जर झालं तर काय परिस्थिती होणार आहे. म्हणून तर दिवसांदिवस दिवसांदिवस टोलं चालत नाहीये. त्याचं कारण काय आहे, आज तीन तीन वर्ष निवडणुका होत नाहीत, कारण यांना माहित आहे सत्ता यांच्या हातात आहे, परंतु जनमत नाही आहे, हे यांना चांगलं माहित आहे. म्हणून तर यांनी काय तर निमित्त सांगत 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 पुढे चाललेलं आहे. त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागतील ना. आणि आम्ही सज्ज आहे, शिवसैनिक सगळे अगदी तयारी नाहीत, वाटच बघतोय आम्ही.
पण सांगली जिल्ह्यात असा आरोप होतोय की ठाकरे गटाचं काही नाही.
बरोबर आहे, तिने म्हणतात ते त्यांच्यापर्यंत म्हणतात हो. हे कोण सांगायला पाहिजे, जनतेनं सांगायला पाहिजे. जनतेच्या येऊन उतरा म्हणा त्यांना, काय आहे ते दिसेल म्हणा तुम्हाला. एक एक मतदारसंघात आम्ही विधानसभा आता आमच्या माझ्या मिरज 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 विधानसभामध्ये एका विधानसभेमध्ये आम्ही ऐंशी शहाऐंशी हजार मतं घेतलेले आहे परवा विधानसभेला. काय नसल्याशिवाय आली काय मतं ही? मिरज विधानसभामध्ये शहाऐंशी हजार पुढे पालकमंत्री होता त्यावेळेचा, माजी पालकमंत्री, कॅबिनेट मंत्री, तीन टर्म आमदार झालेला, जतला आमदार झालेला, त्याच्याबरोबर आपण पंच्याऐंशी ते शहाऐंशी हजार मतं घेतल्यात. कुठून आली मतं ही? लोकमत जनमत असल्याशिवाय आली का? घ्या ना म्हणा, रिंगण मारा, या म्हणा लवकर मैदानात. आम्ही तीच वाट बघतोय, आम्ही तीच वाट बघतोय, तुम्ही लवकर या. तुम्ही काय केलं, काय केलं यांच्या आमदार लोकांनी? काय चाललंय? मध्ये आधी उठायचं, कुणाला तरी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर धरून आणायचं, कुठल्या तर आमदाराला सांगायचं तू बोल हिंदुत्वावर, कवा कोकणातलं बोलतोय, कवा इकडलं बोलतोय, असं नुसता प्रत्येकाला एक तोंड द्यायचं आणि बोलायला लावायचं. ही परिस्थिती चालू आहे यांची. मध्येच उठायचं, हिंदुत्वाचा मुद्दा घ्यायचं, मध्येच घ्यायचं, मराठीचं हे करून दाखवायचं. नुसता ढोंगी सरकार आहे. ह्यांचा पर्दाफाश करणार आम्ही शिवसैनिक, हे मात्र तितकं सत्य आहे. ह्यांनी काय करतात ते ह्यांचं माहित नाही. आज जर बघा एक आमदार उठलेत काल परवा तरी हिंदुत्वाचा एवढा पोळका आला त्यांना की काय सांगायला नको. जतचे आमदार प्रत्येक मुद्द्यावर हिंदुत्व विषयी नाचायला लागलात. ह्यांना हिंदुत्व म्हणजे काय माहित आहे काय? अहो हे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर म्हणतात आणि स्वतःच्या आता भावकीतली हिंदुत्वाचा माणूस, समाजाचा माणूस, अठरा अठरा एकर जमीन हडप करताय तुम्ही त्यांची.
अठरा एकर
अठरा एकर जमीन हडप करताय आणि सांगताय की लाडकी बहिणीचं पंधराशे रुपये मिळणार नाही सहाय्य घेताय. हे तुमचं सरकार, ही परिस्थिती हे कदापि शिवसैनिक खपवून घेणार नाही. इथल्या इथून पुढच्या काळामध्ये ह्या मुद्द्यावर आम्ही रस्त्यावर उतरणार, वेळ पडली तर घेराव करणार.
अठरा एकर हा अठरा
अठरा एकर जी जमीन तुम्ही हडप केलेला आहे त्याच्या विरोधात शिवसेना रस्त्यावर उतरणार, म्हणत लढाई आम्ही तयार आहे.
त्याच्या विरोधात शिवसेना रस्ता
हे तुमचं हिंदुत्व काय? अरे हिंदुत्व नाव समाज नाव घरच्या माणसाला तिकडे तुम्ही लुबाडताय.
परंतु गेल्या चार पाच महिन्यापासून त्या ज्या आजी आहेत त्या न्याय मागतात, त्यांच्या पाठीमागं कोण नाही, त्यांना मुंबईला जावं लागलं, विधान भवनाच्या समोर आंदोलन का- करावं लागलं, मग त्यावेळी तुम्ही का पाठीमागे नव्हता?
हा, हे म्हणणं तुमचं बरोबर आहे, परंतु वस्तुस्थिती कशी होती ज्या त्या वेळेला जे झालं ते आता आता ते आजी वेळ आल्यात. आता लोकांच्या मनात ते कसं हिने दाबत होती, वेळोवेळी वेळोवेळी दाबत होती. ज्यावेळी हे सगळीकडे आवाज आला त्यावेळी ऑटोमॅटिक पाच पाच लाख रुपये त्यांच्या नावावर टाकून त्यांची तोंड गप करायला लागल्यात. तरी पण ते आजी अजिबात थांबलेले नाहीत. ते आजी लोकांच्या समोर आता आल्या, विधानसभेवर गेल्याबरोबर आपण यांनी यांचीच लोक होती, करतो करेंगे देंगे दिलांगे असं यांचं चालू होतं. दाबाचा प्रयत्न झाला ना, वेळोवेळी आपण त्याच्यावर आवाज उठवला, वेळोवेळी त्यांना चौकशी केली त्यांची, पण आता ही वेळ थांबण्याची नाही. आम्ही ह्याच्यावर आता रस्त्यावर उतरणार.
त्यांनी विट्यातल्या पण देवस्थानच्या जमिनी बऱ्याचशा.
भरपूर केल्यात तिने, निघाल सगळं.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.